दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शिंदे सेनेतून आता भाजपामध्ये प्रवेश करणं जवळपास शंभर टक्के ठरलंय. कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच हा निर्णय झाल्याचं शिंदे सेनेचे समन्वयक माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शिंदे सेना पक्षातील गटबाजीला कंटाळून भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय प्राध्यापक शिवाजी सावंत आणि शंभरहून अधिक पदाधिकाऱ्यांनी घेतल्याचं माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी या पत्रकार परिषदेवेळी सांगितलं. शिंदे सेनेच्या जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देणारे नेते प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. याच पार्श्वभूमीवर दिलीप कोल्हे यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी ते म्हणाले की जिल्ह्यातील अकरा तालुक्यामध्ये प्राध्यापक शिवाजी सावंत यांना मानणारा गट मोठा आहे. या सर्वांची माढ्यात बैठक झाली. शिंदे सेनेच्या नेत्यांनी प्राध्यापक सावंत यांना विश्वासात न घेता अनेक निवडी केल्या. ज्या लोकांना अधिकार नाहीत त्या लोकांमार्फत या निवडी झाल्या. सर्वांनी भाजपमध्ये जाण्यास सहमती दाखवली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासोबत चर्चा करून हा निर्णय झाला आहे. आता लवकरच मुंबईत पक्ष प्रवेश होईल, असंही ते म्हणाले. दिलीप कोल्हे यांच्या या निर्णयाबाबत बोलताना शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे म्हणाले की प्राध्यापक सावंत हे त्यांच्या अडचणीमुळे पक्ष सोडून जात आहेत. दिलीप कोल्हे यांनी आता कुरघोड्या करण्याऐवजी शिस्तीत राजकारण करावं, असा सल्लाही अमोल शिंदे यांनी यावेळी दिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.